अचलगाव जिल्हा परिषद शाळेला मैदान उपलब्ध करून द्यावे.
नमस्कार.
अध्यक्ष कोकाटे यांची मागणी.
माझं नाव प्रभाकर केशव कोकाटे, राहणार अंचलगाव, तालुका वैजापूर, जिल्हा छत्रपती संभाजीनगर. विषय माझा असा आहे की मी शालेय कमिटी अध्यक्ष आहे अंचलगाव. आमची शाळा मुख्यमंत्री माझी सुंदर शाळा याच्यामध्ये पहिला नंबर आला असता, पण अधिकाऱ्याच्या कारणास्तव पहिला नंबर आला नाही, तो तिसरा नंबर आला. मुलांना क्रीडांगण नसल्यामुळे आमची खूप शोकांतिका झाली आणि आमचा नंबर पण नाही आला. आम्ही सर्व सदस्य मिळून एक वर्ष झाले तहसीलदार साहेब, कलेक्टर साहेब, बी डी ओ साहेब यांना पत्र दिलं, यांनी कुठलीही कारवाई नाही केली आणि एक वर्ष असेच वाया घातले. याच्यानंतर असे जर अधिकारी आपल्याला वेळोवेळ जर असे मार्गदर्शन करीत असले तर जिल्हा परिषद प्राथमिक शाळा नक्कीच बंद पडल्याशिवाय राहणार नाही. आणि यांची शंभर टक्के कुठंतरी दलाली चालू आहे. या दलालीमुळं शंभर टक्के आपले जिल्हा परिषदच्या शाळेचे नुकसान होऊ राहिलं. आणि माझं एकच म्हणणं आहे वरून कलेक्टर साहेबांना की नक्की वेळोवेळी या अधिकाऱ्यावर लक्ष द्यावा आणि शाळेचे प्रश्न लवकरात लवकर सुटावे. आणि आमची शाळा जर आम जिल्ह्यात तिसरी येते तरी आमचे काम करू नाही राहिले एक वर्षापूर्वी, तेव्हा बाकीचे शाळा संपूर्ण बंद पडायचा टाईम आला. माझी शाळेतच ॲडमिशन जर मी केले असते तर पाच गावच्या शाळा बंद पाडल्या असत्या. कारण की शिक्षणावर लक्ष दिलं तरच काही विद्यार्थी घडू शकतात, नाहीतर विद्यार्थी जे शंभर टक्के रानावनातच फिरतील. हे सगळी चूक पूर्णपणे अधिकाऱ्याचीच आहे. मी तर म्हणतो आमचे तहसीलदार, जराड सा कलेक्टर व बी डी ओ यांनी निष्काळजीपणामुळे आम्हाला न्याय भेटत नाही. याच्यामुळं मी सव्वीस जानेवारी सव्वीस जानेवारी सकाळी दहा वाजता आम्ही अध्यक्ष व सर्व सदस्य, चेअरमन, आम्ही सगळ्यांनी एक निर्णय घेतला की पाण्याच्या एकदम जुन्या टाकीवर जाऊन आम्ही आत्मदहनाचा इशारा दिला व आज त्यांना पत्र दाखल केले. लवकरात लवकर आमची काळजी करावी यांनी, नाहीतर पुढचा पाऊल वेगळाच होईल, झाल्याशिवाय राहणार नाही. कारण देशाचे देश स्वतंत्र झाला, भगतसिंग, राजगुरू, महात्मा गांधी या लोकांनी काय केलं आणि आताचे अधिकारी लोक काय करताय याची सगळ्यांनी जाणीव घ्यायला पाहिजे. आजच्या अधिकाऱ्याचा प्रश्न सगळा ल शासकीय कामावर लक्ष द्यायचं नाही. मुलं घडवले तरच भारत घडेल, नाहीतर मुलं झिरो होऊन जातील. आणि जुने जे इंग्रजांचे दिवस आहे ते शंभर टक्के या अधिकाऱ्यामुळे आल्याशिवाय राहणार नाही. एवढं बोलून मी माझे दोन शब्द संपवतो. आणि नक्कीच आमच्या शासनाने नक्की आमच्या शब्दाला मान द्यावा व अधिकाऱ्याला सुनावणी करावी, एवढीच बोलून मी अध्यक्षाच्या वतीने संपवतो. जय हिंद, जय भारत.